माजी सैनिकांच्या न्याय लढ्याला नवं शस्त्र, ॲडव्होकेट बाळासो वाघमोडे विधी रणांगणात उतरले. देशाच्या सीमा राखताना जीवाची बाजी लावणाऱ्या माजी सैनिकांच्या हक्कांसाठी आणि सन्मानासाठी आता नवा लढवय्या तयार झाला आहे. सांगली जिल्हा माजी सैनिक कल्याण संघटनेच्या कवठेमहांकाळ येथील कार्यालयात झालेल्या अत्यंत भावनिक व ऐतिहासिक बैठकीत ॲडव्होकेट बाळासो धोंडीबा वाघमोडे यांची विधी सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली. या क्षणी संपूर्ण सभागृहात देशभक्तीचा जल्लोष आणि टाळ्यांचा गजर झाला. कारण ही केवळ नियुक्ती नव्हती, ती होती माजी सैनिकांच्या न्यायासाठीच्या नव्या युगाची सुरुवात. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी चेअरमन कर्नल देशमुख होते. उपस्थित सदस्यांनी एकमुखाने वाघमोडे यांच्या नावावर विश्वास दाखवत त्यांच्यावर संघटनेच्या विधिविषयक जबाबदारीची धुरा सोपवली. अनेक वर्षांपासून माजी सैनिकांच्या समस्या, न्यायविषयक प्रकरणे आणि त्यांचे कल्याणकारी प्रश्न यामध्ये कार्यरत राहून त्यांनी दाखवलेली निष्ठा, प्रामाणिकपणा आणि लढाऊ वृत्ती लक्षात घेऊनच त्यांची निवड करण्यात आली. कर्नल देशमुख यांनी यावेळी अत्यंत भावनिक शब्दात सांगितले, देशासाठी रणांगणावर उभे राहणारे सैनिक आणि न्यायासाठी कोर्टरूममध्ये उभे राहणारे वकील, दोघांचं ध्येय एकच असतं, सत्य आणि देशसेवा. ॲडव्होकेट वाघमोडे यांच्या रूपाने आम्हाला असा योद्धा लाभला आहे, जो सैनिकांच्या न्यायासाठी कायद्याचं शस्त्र उचलून लढणार आहे. ही संघटनेच्या इतिहासातील अभिमानाची व प्रेरणादायी नियुक्ती आहे. संघटनेतील माजी सैनिकांनी या नियुक्तीचं स्वागत करताना भावना व्यक्त केल्या. जेव्हा रणांगणावर आम्ही देशासाठी उभे राहिलो, तेव्हा आमच्या मागे असा कोणीतरी हक्कासाठी लढणारा साथीदार हवा होता. आज वाघमोडे सरांच्या रूपाने तो साथीदार मिळाला आहे. आमच्या न्याय लढ्याला आता दिशा आणि धार मिळाली आहे. ॲडव्होकेट वाघमोडे यांनी आपल्या भावनिक प्रतिसादात सांगितले, सैनिक हे केवळ सीमांचे रक्षक नसतात, ते राष्ट्राच्या आत्म्याचे प्रतीक असतात. त्यांच्या न्यायासाठी, सन्मानासाठी आणि अधिकारांसाठी माझ्या हातातील कायद्याची कलम तलवारीप्रमाणे झळकवीन. माजी सैनिकांच्या प्रत्येक प्रश्नात माझं मन आणि आत्मा गुंतलेला आहे. ही नियुक्ती म्हणजे संघटनेचा नवा अध्याय, नव्या आशेची पहाट. माजी सैनिकांच्या न्याय, सन्मान आणि हक्कांसाठी आता ॲडव्होकेट वाघमोडे यांचे नेतृत्व एक प्रेरणादायी दिशा होईल, असा दृढ विश्वास सर्व सदस्यांनी व्यक्त केला.